Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यात शिंदेंची शिवसेना आणि काँग्रेसमध्ये वाद. शिवसेनेबाबत अपशब्द वापरल्याचा आरोप. काँग्रेसच्या माजी नगरसेवकास त्यांच्या प्रभागात जाऊन विचारला जाब. धुळ्यात शिंदेंच्या शिवसेनेबद्दल अपशब्द वापरल्यावरून दोन गटात चांगलीच शाब्दिक खडाजंगी झाल्याचे पाहावयास मिळाले. शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्रान शेख यांनी काँग्रेसचे माजी नगरसेवक शब्बीर मंसुरी यांच्या प्रभागात जाऊन त्यांना याबाबत जाब विचारला. शिवसेना आणि काँग्रेसचे पदाधिकारी आमने सामने आल्यानंतर दोघं गटांमध्ये शाब्दिक खडाजंगी झाल्याने काही वेळ वातावरण तणावाचे बनले. हा वाद थेट पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचला. मात्र परिसरातील नागरिकांनी मध्यस्थी करत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला. दोन्ही पदाधिकाऱ्यांनी एकमेकांवर गंभीर आरोप करत टीकाही केली. तुमची शिवसेना तिकडेच दाखवा असं म्हणत शिवसेना पक्षाबाबत काँग्रेसचे माजी नगरसेवक शब्बीर मंसुरी यांनी अपशब्द वापरण्याचा आरोप शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख इम्रान शेख यांनी केला. ते म्हणाले,
अब उसकी वही कंप्लेंट मेरी ऑफिस में आई उसकी। अब जब मैं उसकी से जवाब लेने के लिए गया तो गुंडागर्दी करता है और बोलता है कि यहाँ यहाँ आने तू क्या कलेक्टर है क्या, तू कौन होता सवाल करने वाला, तू कौन होता जवाब देने वाला, और ऐसा करके डायरेक्ट हाथापाई पर उतरने की कोशिश करता है। और मैंने उसको बोला मैं कौन होता, मैं शिवसेना उप महानगर प्रमुख, मैंने ऐसे बोला तो बोले तेरी शिवसेना इधर उधर ही गई बोले। इस तरीके से दादागिरी कर रहा और गुंडागिरी कर रहा और जो मुझको सवाल कर रहा कि मैं 15 साल से राजकारण में हूँ और 15 साल से राजकारण में होने के बाद में मैं खुद के घर से कर रहा हूँ, तो ये भी चौकसी करूंगा कि तेरे घर में तू कितनी जेबें भर रहा है। और जिस तरीके से तूने हमको शब्द शिवसेना को बोला कि शिवसेना उधर ही, शिवसेना गई इधर, तो बेटा शिवसेना तेरा अब पूरा काला चिट्ठा निकाले सिवा रहेंगी नहीं और तेरे को जमीन में गाड़े सिवा रहेंगी नहीं। तेरा काला करतूत जो नगर सेवक के रहवासी दाखले, तू करप्शन कर रहा, सबसे बड़ा करप्शन तो तू कर रहा। जब तेरे को अथॉरिटी नहीं है तो तू जो है सही सिक्का क्यों मार रहा, और जब तू मार रहा तो फिर पूरी तरीके से मार रहा, और जब नहीं मार रहा तो मेरे को रूल बता रहा कि मेरे को जो है सही सिक्का मारने का अधिकार नहीं है, तो फिर तू मार क्यों रहा है? मतलब तू पैसों के लिए लोगों से सही सिक्का मार रहा जबकि तेरे को अथॉरिटी नहीं है, तेरा कार्यकाल खत्म हो गया है। बस इसी बात के साथ में मैं अपनी बात को खत्म करता हूँ। आखिरी में इतना बोलूंगा कि इसने जो बोला है कि तेरी शिवसेना गई उधर, तो इसका जवाब उसको बेहतर तरीके से इमरान शेख उप महानगर प्रमुख धुळे शहर ये दिए सिवा रहेगा नहीं इसको।
तर काँग्रेसचे शब्बीर मंसुरी आपली भूमिका मांडताना म्हणाले,
तो आज ते शिवसेना विभाग प्रमुख कोण इम्रान सर म्हणून आहे. त्यांचे खूप फोनावर मला ते बोलत होतं की बुवा तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, असं करा तसं करा. ते मला रूल शिकवायला लागले. जेव्हा माझ्या कायद्यामध्ये मी रहिवासी दाखला देऊ शकत नाही आणि आज हे लोक गरीब लोकांची फसवणूक करत आहे मोठ्या प्रमाणात. माझ्या एरियामधून वार्ड नंबर 19 इतर भागामधून बऱ्याच लोकांचा मला फोन येतो आहे की बुवा हे असे असे करताय स्कीम, तर त्याचं काय करायचं? जेव्हा तुम्हाला राजकारण करायचं आहे किंवा समाजकारण करायचं आहे तर फुकट करा. तुम्ही लोकांचे 200 आणि 250 रुपये पैसे घेताय आणि राजकारण करत आहे, तर हे न करा ना. जेव्हा आपल्याला राजकारणमध्ये यायचं आहे ना, आज वाईट शब्बीर पिंजारी 10 ते 15 वर्षापासून इथं राजकारण करतोय. कोणत्या माणसापासून बिना पैसे घेताना काम करतो. कोणाचं जे घरकुल मंजूर असो, कोणाचं मतदान कार्ड असो, प्रत्येक ज्याला राशन कार्ड बी बनवून, काही गरीब लोक असे येतात त्यांचे घरातून पैसे देतो आणि राशन कार्ड बनवून देतो. काही वृद्ध लोक येतात त्यांचे संजय गांधीचे पगार, श्रावणबाळचे पगार हे स्वतःहून मी करून देतो. पण कोणी सांगणार नाही की शब्बीर पिंजारीने पैसे घेतले. आणि हे लोक जेव्हा समाजकारण करताय किंवा राजकारण करताय ना, तो करा, करायला मनाई नाही, पण तुम्ही दुसऱ्याला रूल शिकवू नका आणि तुम्ही तुमच्या पराने करत राहा. आम्हाला काही मनाई नाही तुमच्या कारभार.
शिवसेनेबद्दल वापरलेल्या अपशब्दाचा जाब विचारण्यासाठी शिवसेनेचे शेख यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन थेट काँग्रेसच्या माजी नगरसेवकाचा प्रभाग गाठला. त्यांच्या परिसरात जाऊन जाब विचारल्याने दोन गटात चांगलीच हमरीतुमरी झाली होती. काँग्रेसच्या माजी नगरसेवकाला येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा शिवसेनेचे इम्रान शेख यांनी दिलाय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.